कोपरगाव शहरातील 258 घरासाठी रमाई घरकुल योजनेअंतर्गत सन 2011-12 साली कोपरगाव नगर परिषदेला 2,90,65,000 रुपये इतका निधी मिळाला होता. परंतु केवळ श्रेयवादामुळे हा निधी तब्बल 12 वर्षे पडून होता. अखेर जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधिकारात आदेश काढून सन 2022 मध्ये तो 2.5 कोटी रुपयांचा निधी परत कर्जत नगरपंचायतीला वर्ग केला असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी देत संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे.
कोपरगाव नगर परिषद कोपरगाव येथून माहिती अधिकारात प्राप्त झालेल्या माहिती अंतर्गत असं निदर्शनास आलं की कोपरगाव नगरपालिकेला 2010-11 व 11-12 ह्या वर्षांमध्ये 2,90,65,000 रुपये रमाई आवास योजनेअंतर्गत निधी प्राप्त झाला होता. सदरचा निधी 2022पर्यंत वापरला नाही म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी कोपरगाव नगर परिषदेचा 2 कोटी 50 लाख रुपयाचा निधी हा कर्जत नगरपालिकेला वर्ग केलेला आहे. येथे कोपरगाव शहरामध्ये दलित, अनुसूचित जाती जमातीचे लोक जे दरिद्री रेषेखाली आहेत ते घरकुलासाठी वंचित आहे, घरकुलाच्या पैशासाठी वाट बघत आहेत. परंतु कोपरगाव नगर परिषदेमध्ये 2011-12ला आलेले पैसे 2022पर्यंत खर्च झाले नाही, कोणालाही घर दिलं नाही म्हणून पैसे परत गेले. माझा मोठा प्रश्न आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये जे आलेले 2-3 आमदार असतील, हे आमदार का झोपा काढत होते का? या नगरपालिकेमध्ये जे नगराध्यक्ष किंवा त्या संचालक मंडळ होतं, या मंडळाने काय काम केलं? गोरगरिबांना घरं का दिले नाहीत? हा मोठा प्रश्न आहे. ही लोकं फक्त व्याज घेऊन व्याज कमवण्यामध्ये मग्न आहेत की काय? गोरगरिबांची समस्या सोडवणे यांच्या आवाक्याच्या बाहेर झालेलं दिसतं. फक्त मी 300 कोटीचा निधी आणला, 3000 कोटीचा निधी आणला, परंतु प्रत्यक्षामध्ये आलेला निधी वापरला जातो की नाही आणि वापरला गेला तो त्या क्वालिटीमध्ये वापरला गेला का नाही याची खातरजमा कोणी करायची, हा मोठा प्रश्न आहे. आज कोपरगाव नगर परिषदेमधून 2.5 कोटी रुपये परत गेलेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे. ही नामुष्कीची बाब आहे. मी कोपरगाव नगर परिषदेच्या व्यवस्थापनाचा, त्यावरती असलेले जे जे मंडळं होते त्या काळामध्ये त्या मंडळांचा, त्याच वेळेस ह्या काळामध्ये असलेले आमदार त्यांचा निषेध व्यक्त करतो. गोरगरिबांचे, दलितांचे आशीर्वाद घेण्याऐवजी यांनी तळतळाट घेतला आहे असंच म्हणावं लागेल.